अष्टमी नवमीला कोणी कन्या पूजन करू नये, या चुका अजिबात करू नका. नवरात्रीच्या आठव्या आणि नवव्या दिवशी नऊ लहान मुली आणि एका मुलाला जेवण दिले जाते आणि त्यांचे आशीर्वाद मागितले जातात. नवरात्री उत्सव हा शक्तीची उपासना आणि श्रद्धेचा उत्सव मानला जातो. या नऊ दिवसामध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्री उत्सवाचा समारोह कन्यापूजन आणि दसऱ्याने होतो. आठव्या आणि नवव्या दिवशी नऊ लहान मुली आणि एक मुलगा जेवण दिले जाते आणि त्यांचे आशीर्वाद मागितले जातात. यालाच कन्यापूजन किंवा कन्याभोज असं म्हणतात. मुली म्हणजे दुर्गेचे रूप. यावर्षी कन्यापूजन तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर या दिवशी आहे. काही विशिष्ट परिस्थितीत कन्यापूजन टाळावे असे म्हटले जाते. कोणत्या परिस्थितीत कन्यापूजन टाळावे, कोणत्या परिस्थितीत कन्यापूजन करू नये? घरात मृत्यू झाला. जर कुटुंबातील एखाद्या सदस्यांचा मृत्यू झाला तर शोक काळात घर अपवित्र मानले जाते. शोक काळात घर अपवित्र मानले जाते आणि कोणतीही शुभ किंवा धार्मिक कार्य केले जात नाहीत. नवरात्रात उपवास चालू असला तरी कुटुंबातील एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर कन्यापूजन करू नये. धार्मिक श्रद्धेनुसार शुद्धीकरण विधी आणि हवन होईपर्यंत पूजन आणि कन्या पूजा आणि कन्यापूजन करणे टाळावे. ज्या प्रकारे मृत्यूनंतर शोक पाळला जातो म्हणजे सूतक पाळले जाते, त्याच प्रकारे बाळाचा जन्म झाल्यानंतरही जन्माचं सोयर पाळलं जातं. नवीन बाळाच्या जन्मानंतर काही काळासाठी पूजा आणि विधी करण्यास मनाई आहे. या काळात धार्मिक कार्ये टाळावीत. शुद्धीकरण विधी हवन होईपर्यंत कन्यापूजन किंवा कोणतेही मोठी विधी करू नये. धार्मिक श्रद्धेनुसार मासिक पाळीच्या काळात महिलांनी उपवास, पूजा किंवा कोणतेही धर्मकार्य करू नये. जर नवरात्रीच्या उपवासात एक एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर तिने या काळात देवीची पूजा किंवा कन्यापूजन टाळावे. जय दुर्गा माता.